मल्टीव्हिटॅमिन 70 का असते? ही फुलझाड आहेत. क्रिसमस ट्री पण आहे तिथे. कोका. ही सगळी औषधी वनस्पती आहे बघ. शतावरी आहे, शतावरी आहे, नोनी, मेहंदी, मेहंदी आई, मेहंदीचं झाड बघ. म्हणजे इथे फक्त फुलझाडं आणि औषधी झाडं, शोची झाडं मिळतात.
तिकडे आहेत बाकीचे. हा.
हा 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 हा. तिथे पण आहेत का आतमध्ये? भरायची आहेत.
नाही ना.
हम्म हम्म.
हे पहा, इकडे तुम्हाला आंबाची खूप
हे पण सुंदर आहे. हे काय काय लोरोफायटम किती? 500 रुपये. पेंडाननस 50 रुपये. झाडं सगळी 50 रुपये. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं इकडे आहेत. अल्टरनिया मी कधी नावं पण ऐकली नाही तशी झाड आहे तिकडे. मला विचारायला लागतं हे कसलं झाड आहे, हे कसलं झाड आहे. कुठलं आहे ते झाड? हम्म हम्म हम्म. ही मगाशी ती 1500 रुपये किमती सांगितलेली तीच ना? कुंडी सकट मिळतात ते. काय त्याचं नाव मला आठवत नाही आता. काय काय तिथे सुरुवातीलाच सांगितली होती तीच झाडं. मी म्हणाले पण होते की याची किंमत का जास्त. ही सगळी आंब्याची आहेत का? आंबा कलम, एक कलम आहेत बा आंब्याची.
हम्म.
यांची किंमत काय? ही कलम आहेत बा आंब्याची. कुठला आंबा या? रत्नकलम आहे. रत्नकलम किती रुपये? रत्नकलम 400 रुपये. रत्न आंब्याचं कलम 400 रुपये. मोठी आहे झाडं. रत्नकलम 400 रुपये. किती फूट आहे तरी हे? मोठी आहेत, 5 फूट पर्यंत. हो. आणि हे कुठलं आहे? जांभूळ. जांभूळ असं आहे 200 रुपये. जांभूळ पण मोठी आहेत झाडं.
4 फूट पेक्षा जास्त आहे किंमत आहे उंची.
जास्त.
आणि ही कुठली आहे?
हे पायऱ्या.
पायरी आंबा. ही पण मोठी आहे पायरी.
पांढरे जांभूळ.
कुठे पांढरं जांभूळ? पांढरं जांभूळ पण आहे. हे जांभूळ पांढरं. ओके. म्हणजे आंब्याची वगैरे पण आहेत, पण जास्त फुल झाड आहेत. हे ना सुपारीची आहेत वाटतं.
सुपारी बघा इकडं.
ही कुठली आहेत?
ते नारळ.
नारळ आहे.
मलेशिया.
कुठला नारळ आहे हा? मलेशिया नारळ आहे. मलेशिया ग्रीन. वेगळ्या प्रकारचा नारळाचं झाड आहे. तिथं तो टीडी नारळ म्हणजे कुठला? 500 रुपये. सुपारी पण आहे 1000 रुपये. मोठं झाड आहे, 1000 रुपये सुपारीचं. आणि हे कुठल्या आंब्याचं कलम आहे? हे चिकूच आहे वाटते. नाही, हे कसलं आहे? साखर जाम. साखर जाम. हापूस आंब्याचं वगैरे नाहीये. हे कुठलं आहे?
पेरू आहे.
पेरू. लंगडा आंबा कलम आहे ते. लंगडा आंबा कलम ते मुंबईला मिळतं, म्हणजे ते युपीला वगैरे असतं. आणि हे कुठलं आहे?
लखनौ पेरू.
लखनौ पेरू, 200 रुपये. आई, पेरूचं पण झाड आहे. पेरू,
काय ग?
काजू पण आहे. झालं झालं आता आमचं. आम्रपाली आंबा, वेंगुर्ला काजू, हे सगळे आंब्याचीच आहेत. स्टार फूट 300 रुपये. हा कुठला आहे? गोवा मानपूर. आंब्याचंच झाड आहे. गोवा मानपूर. कुठे पपनसचं आहे? पपनस हा ते कुठे कुठे कसं आहे ते?
हे 600.
600 रुपये. छोटं नाही आहे, मोठं आहे. आई, पपनसचं झाड आहे पण 600 रुपये. छोटं असतं तरी नेलं असतं. हे कसलं आहे? कोकम. केशर कलम. अच्छा अच्छा, हे केशर कलम आहे. केशरी आंबा. तिथे विहीर पण आहे वाटते.
सफरचंद कुठे? हे सफरचंद 300 रुपये.
हे
हे सफरचंदचं झाड आहे, 300 रुपये. जगतात आपल्या इथे?
काय माहिती
जगत असतील म्हणून आहे ना.
हे लिंबू,
कुठे?
हे लिंबूचं झाड.
ही सगळी लिंबाची झाडं आहेत. चारोळी पण आहे 200 रुपये. आणि लिंबाची कशी आहे
सीडलेस लिंबू 200 रुपये.
किंमत? 200 रुपये. लिंबाची झाडं 200 रुपये.
अंजीर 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 बघ, अंजीर जंजीर अमिताभला भेटायला लागला इकडे.
जंजीर, अंजीर, अंजीर <laughs> जंजीर, अंजीरचं झाड आहे 100 रुपये. अंजीरचं त्या मानाने किंमत कमी आहे.
कमी आहे.
हम्म हम्म कुठे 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 लिहिलं असेल बघ. हे बघ आमरस 60 रुपये. म्हणजे कुठल्या प्रकारचे काय माहिती. आमरस म्हणजे काय ते?
काय माहिती आता.
आमरस.
पण विसरा झालाय वाटतो.
हम्म हम्म हम्म. हे काय कुंड्या पण आहेत का ठेवायला? अच्छा, म्हणजे कुंड्या पाहिजे तर ते पण घेऊन जाऊ शकतात. वेगवेगळ्या टाईपच्या आहेत. मोठ्या पण आहेत कुंड्या.
ही शोची झाड आहेत का? शोची आहेत, प्लास्टिक नाही. ए खरी झाडं आहेत. मला वाटलं शोची प्लास्टिक झाड आहेत की काय. खरी आहेत ही, खरी आहेत एकदम. कुंड्या खरी झाडं आहेत. ओके. तर या नर्सरीचं नाव आहे समर्थ एक्झॉटिका नर्सरी आणि याचे मालक आहेत प्रोप्रायटर सौ कोमल संतोष तावडे आणि हा मोबाईल नंबर आहे. आणि एक्झॅक्टली पत्ता आपण त्यांना विचारूया. म्हणजे इथे डेकोरेटिव्ह कुंडा, स्टँड, अवजारे, पेबलर्स सगळं मिळतं. केवढी मोठी कुंडी आहे. तुळस पण छान आहे. पत्ता जरा सांग ना मला इथला.
त्याच्यावर पत्ता दिला.
हा दे ना पत्ता दे ना, नाही तर तोंडी सांगितलं तरी चालेल, कार्ड दे.
नंबर वगैरे पाहिजे असेल तर सगळं.
मोबाईल नंबर मी तिथून घेतला. तर ॲड्रेस आहे MTC from Dhanvantari hospital, ITI Shivajinagar link road, Ratnagiri. तर या नर्सरीमध्ये तुम्हाला यायचं तर तुम्ही येऊ शकता. मी असं कार्ड पण घेतलेलं आहे. नक्की या या नर्सरीमध्ये आणि तुम्हाला हवी ती फुलं घेऊन जा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण आता पावसाळा चालू आहे आणि सर्वजण अशा नर्सऱ्या शोधत असतात फुलझाडं, किंवा तुम्ही इथे पाहिलं की फुलझाडं, फळझाडं सर्व आहे आणि शोची झाडं पण आहेत. तर नक्की या या नर्सरीला भेट द्या. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.